गेल्या साडेचार वर्षात युती सरकारने अच्छे दिनाचे स्वप्न दाखवत लोकांची फसवणूक केली. तेच भाजपचे नितिन गडकरी आता म्हणतात, अच्छे दिन ही गले की हड्डी बनी है, ना नीचे जाती है ना ऊपर आती है. या शब्दात रायगड लोकसभा मतदारसंघाच्या आघाडीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी लोणेरे येथे झालेल्या प्रचार सभेत त्यांनी शिवसेना व भाजपवर टीका केली. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रमोद घोसाळकर, काँग्रेस नेते निवास बेनखले, ज्ञानदेव पवार, तालुका अध्यक्ष सुभाष केकाने, महिला अध्यक्ष संगीता बक्कम, शेकाप चिटणीस रमेश मोरे उपस्थित होते.
काही ठिकाणी आपल्याला चांगलं मताधिक्य भेटणार आहे आणि म्हणून या ठिकाणी फक्त कारखान्यामध्ये स्क्रॅपचा धंदा करायचा, तर पास्कोमध्ये वेगवेगळ्या प्रकारची आमिष दाखवायची, तिथल्या स्थानिक लोकांना वेगवेगळ्या आमिष दाखवायची आणि फक्त भंगाराचा फार मोठ्या प्रमाणात तेजीत काम करायचा आणि लोकांच्या तोंडाला पानं पुसायचं या काम करतायत. आणि म्हणून मी साहेब सांगेल या ठिकाणी परवा गोरेगावला सभा झाली साहेब, यातले पांडवकर वेगवेगळ्या प्रकार सांगतात की विष्णू तलावाचं काम आम्ही केलं. अरे साहेबांची क्लिप आहे, विष्णू तलावासाठी मंजुरी कुणी आणली? आज गोरेगावमध्ये फार मोठ्या प्रमाणात विकास साहेबांच्या माध्यमातून झाला आहे. आणि साहेब ते सांगतात घोसाळकर एकटा तिकडे आहे, बाकी घोसाळकर माझ्याकडे आहे, जे तिकडे आहे त्यांना मी शुभेच्छा देतो आणि एका घोसाळकरला फसवलं तसं बाकीच्या घोसाळकरला फसवू नका असं आमदाराला माझं आव्हान आहे. आणि दाखवून द्या, तुम्ही कृतीमध्ये दाखवून द्या की खऱ्या अर्थाने तुम्ही काम करता का काय करता येते. आणि म्हणून बंधूंनो तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याला विकासाचं काम करायचं आहे.
आता इतका अच्छे दिनची नफरत देशामधल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाली. सर्व क्षेत्रावरती आघाडीवरती अपयशी झालेल्या सरकारच्या बाबतीमध्ये बदललेलं वातावरण त्या ठिकाणी आलंय. म्हणून आता घोषणा काय, मैं चौकीदार हूं. आता घोषणा अच्छे दिन गेलं, आता गोष्ट आहे मैं चौकीदार. पंढरपूरला एक मोठा मेळावा शिवसेनेचा झाला चार महिन्यापूर्वी. चार महिन्यापूर्वी झालेल्या मेळाव्यामध्ये सत्तर पंच्याहत्तर हजार लोक शिवसैनिक जमलेले होते. मोठ्या प्रमाणावरती शिवसेनेची सभा त्या ठिकाणी चालू होती. जरा आंबोरे साहेब थांबा ना पाच मिनिटं, जांभरे थांबा ना जरा. विठ्ठलाला नमस्कार करून उद्धव साहेब सभेमध्ये आले. प्रचंड जनसमुदाय त्या ठिकाणी जमला आणि त्यांनी काय बोलले, उद्धवजी ठाकरे काय बोलले सहा महिन्यापूर्वी, देश का चौकीदार काय बोलले? बोलले ना, कोण बोललं? सुनील तटकरे नाही बोललं, उद्धव ठाकरे. आता सतरा तारखेला उद्धव ठाकरे साहेब त्याला माणगावला येणार आहेत. कोणीतरी पत्रकारांनी किंवा शुद्ध माणसाने त्यांना विचारावं की तुम्ही त्यांना देशाच्या, तुम्ही म्हटला आता या देशामध्ये असा पंतप्रधान झाला नाही, असा पंतप्रधान होणार नाही, असं एकदम महिनाभरामध्ये काय घडलं की आता ते एकदम चांगले झाले, त्याचं उत्तर तुम्हाला लोकांना त्या ठिकाणी द्यावं लागेल. मग ते म्हणतात वाटणी मिळाली. खेड्यापाड्यातल्या माणसाला सुद्धा आता कळायला लागलं की आता ही तडजोड, ही मांडवली, आपल्या ग्रामीण भाषेत म्हणतो ना मांडवली, ती मांडवली झाली. म्हणूनच हा बदललेला शब्द प्रयोग, बदललेलं चित्र आहे. देशामध्ये बदलतंय, राज्यामध्ये बदलतंय. आणि पावणे पाच वर्षामध्ये या राज्यामध्ये तुम्हाला सत्ता मिळाली. एक जमाना असा होता.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.